नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? आज मी तुम्हाला दाखवणार आहे आमटीचा प्रकार. आणि आमटीचा प्रकार म्हणजे आमटीत आपण वेगवेगळ्या भाज्यासुद्धा घालतो, पण मी आज तुम्हाला दाखवणार आहे डाळ वांग. अतिशय साधी आणि सोपी आमटी आहे, पण तितकीच ती चविष्ट पण लागते. तर ते डाळ वांग कसं करायचं ते आपण आता बघूया. त्यासाठी मी ही वाटीमध्ये डाळ घेतली आहे आणि आता ही मी कुकरमध्ये शिट्या करून घेते. त्याच्या कुकरमध्ये शिजायला ठेवायच्या आधी ती आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची. आता ही स्वच्छ मी डाळ धुवून आणली दोन पाण्याने आणि आता मी त्याच्यामध्ये शिजवण्यासाठी पाणी घालते. तर ते आता साधारण डाळ आपली ही बुडली पाहिजे आणि साधारण एवढं पाणी वर आलं पाहिजे, म्हणजे मग ती चांगली शिजते. हे बघा, एवढं मी पाणी हे डाळीमध्ये घातलेलं आहे. आता मी हे शिजायला लावण्याच्या आधीच त्यामध्ये पाव चमचा हिंग आणि पाव चमचा हळद घालणार आहे. त्यामुळे डाळीला रंग पण सुरेख येतो आणि स्वाद पण चांगला येतो हिंगाचा, कारण शिजतानाच आपण घालतो की नाही, त्यामुळे छान स्वाद येतो. आता कुकरमध्ये ही तीन शिट्या मी डाळ शिजवून घेते आणि मग आपण नंतर पुढची कृती पाहूया. ही बघा, आता तीन शिट्या करून ही डाळ शिजवून झाली आपली. आता मी या डावेच्या साहाय्याने ती घोटून घेते. अशी घोटून घेतली आधी की आमटी चांगली मिळून येते. त्यात मी आता थोडं पाणी घातलं आहे आणि घोटून घेते. ही बघा किती छान शिजली, एक जीव झाली अगदी. ही डाळ आता घोटून झाली आणि आपण डाळ वांग करतोय की नाही, म्हणून हे मी वांग पण चिरून घेतलंय. आता आपण हे पातेलं इथे तापत टाकूया आणि फोडणी करूया. आता या पातेलीमध्ये मी फोडणी करण्यासाठी तेल घालतेय. तेल थोडंसं तापल्यावर आपण त्यात घालूया मोहरी. मोहरीनंतर घालूया जिरं आणि आता घालूया हिंग आणि हळद. आता घालूया मिरच्या. या मिरच्या जशी आपली आमटी असेल, आमटी म्हणजे डाळ वांग, तर त्याप्रमाणे आपण मिरच्या घालाव्या. आणि जसं आपण तिखट खातो, सौम्य खात असलो तर कमी घालाव्या. तर मी कढीपत्ता घातलाय आणि आता हा मसाला पण मी फोडणीतच घालते, कारण त्याचा वास खूप छान येतो आमटीला. आता आपण फोडणी एकदा ढवळून घेऊया.
आता खमखमीत फोडणी आपली करून झाली. या फोडणीमध्येच आपण घालूया वांग्याच्या फोडी, हे पण आपण परतून घेऊया. आता हे वांग परतून झाल्यावर त्याच्यावर आपण झाकण ठेवूया आणि शिजवून घेऊया. वांग दोन वाफांमध्ये चांगलं शिजतं म्हणून मी असं झाकण ठेवून ठेवून शिजवून घेणार आहे. आता हे वांग शिजलेलं आहे. आता आपण या वांग्यामध्ये ही डाळ घालूया. आता ही डाळ आपण या वांग्यामध्ये म्हणजे फोडणीमध्ये मिक्स करून घेऊया चांगली, कारण आधीच जर आपण त्याच्यात पाणी घातलं तर मग ती आमटी चांगली होत नाही, म्हणजे चविष्ट होत नाही. त्यामुळे हे असं आधी ढवळून घ्यायचं. आता आपण त्यामध्ये पाणी घालूया, कारण हे डाळ शिजवली होती त्याच्यातच मी पाणी घालून घेतलं आहे, त्यामुळे ती राहिलेली डाळसुद्धा आपल्या डाळ वांग्यामध्ये जाईल. आणि आपल्याला ज्याप्रमाणे पातळ घट्ट आवडत असेल त्याप्रमाणे आपण पाणी घालावं. तर मी अजून थोडं पाणी घालते. हे बघा, आता ह्याला उकळी आलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये खरवडलेलं खोबरं म्हणजे ओला नारळ घालूया. तो मी एकदा ढवळून घेते, म्हणजे उकळला की त्या नारळाचा स्वाद खूप डाळ वांग्यामध्ये चांगला उतरतो. आता आपण घालूया गूळ. नंतर मी घालते हा चिंचेचा कोळ आणि आता घालूया मीठ. मीठ आपल्या आपल्या चवीनुसार घालावं. परत हे सगळं मी आता ढवळून घेते आणि छान याला उकळी आणायची. या डाळ वांग्यामध्ये आपण चिंच, गूळ आणि ओलं खोबरं वगैरे घातलं आहे, त्यामुळे ही हे डाळ वांगं एकदम टेस्टी होतं. आणि आता आपण त्याच्यामध्ये घालूया शेवट ही कोथिंबीर.
कोथिंबीर घालून झाल्यावर आता हे डाळ वांगं खाण्यासाठी तयार आहे. आणि वाफळलेला गरमागरम भात आणि हे डाळ वांगं इतकं सुंदर लागतं. आणि तुम्ही जर असं डाळ वांगं कधी करून बघितलं नसेल तर आता याच्या पुढे माझा व्हिडिओ बघितल्यावर नक्की करून बघा आणि मला कॉमेंट करून सांगा. आपण पुन्हा एकदा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा आणि विशेष म्हणजे आनंदी राहा.